ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
जळगाव लिंबा विठ्ठल गवळी राहणार नवीन नाना हिरापुरे रोड वार्ड क्रमांक नऊ चाळीसगाव हे आपल्या दुचाकी वाहनावरून घराकडे जात असताना रस्त्यावर असलेल्या पाईपलाईनच्या चेंबरमध्ये पडून त्याच्या डोक्यात गंभीर दुखापत झाली. ते यामुळे थोडक्यात वाचवले. जळगाव चांदवड राष्ट्रीय महामार्गावर हिरापूर रोड नवीन नाकालगत पाणीपुरवठा विभागाच्या चेंबरचे काम सुरू आहे. या कामाची गती कासवापेक्षाही कमी आहे असे म्हटले तर यात काहीही वावगे ठरणार नाही. रस्त्यात असणारा हा भला मोठा चेंबर खड्डा अनेकांच्या जीवावर उदार झाला आहे. तो खड्डा उदार झाला की त्याचे काम करणारे अधिकारी लोकांच्या जीवावर उदार झाले असा प्रश्न आता स्थानिकांना पडला आहे. रहदारीच्या ठिकाणी काम सुरू असलेले तर सुरक्षेच्या दृष्टीने तेथे काही उपाययोजना कराव्या लागतात, हे अधिकाऱ्यांना माहीत नाही की ठेकेदारांना, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्ष केल्यामुळेच ही घटना घडली असे स्थानिकांकडून बोलले जात आहे. रात्री लाईट नसताना जोराचे वादळ सुरू होते आणि यातच आपल्या घराकडे जात असताना लिंबा गवळी हे त्या चेंबरमध्ये पडले व त्यांच्या डोक्याला जबर मार लागला. ताबडतोब स्थानिकांनी त्यांना दवाखान्यात नेले. त्यांच्या डोक्याला मार लागला असून ते थोडक्यात बचावले. निंबा हे मोलमजुरी करून स्वतःच्या उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांची आर्थिक परिस्थिती खूप हलाखीची आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना निंबा व त्यांच्या पत्नीने स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच प्रशासनावर खंत व्यक्त केली. तसेच काही विपरीत घडले असते किंवा घडले तर याला कोण जबाबदार असा सवाल देखील यावेळी उपस्थित केला आहे. बघूयात.
आमची परिस्थिती एकदम हालाकीची आहे. आमच्या घरात करता कमवता माणूस कोणी नाही. आज आम- माझ्या माणसाला काही झालं असतं तर याला जबाबदार कोण झाला असतं? त्या नगरपालिकेच्या खड्ड्याचं तुम्ही काहीतरी करा. आज आमच्या घरात आम्ही दुपारी कमवू तर संध्याकाळी खाऊ. आज माझ्या माणसाला त्या दुसऱ्या माणसांनी वाचवलं. याचं काय करायचं आता आम्ही? आमची परिस्थिती एकदम हे आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.